आजरा साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेत घडलेल्या धक्कादायक प्रकारावर प्रकाशझोत टाकले आहे शिवसेना शिंदे गटाने. बोगस ताळेबंद सादर करून सभासदांची फसवणूक केल्याप्रकरणी गंभीर आरोप करत अहवालात पालकमंत्री तसेच इतर महत्त्वाचे फोटो नसल्याने नाराजी व्यक्त केली आहे. या गटाने आजच्या सर्वसाधारण सभेवर पूर्णपणे बहिष्कार टाकला आहे. या निषेधाच्या लाटेत सभासदांमध्ये रोष आहे. हे प्रकरण काय आहे? आजरा साखर कारखान्याच्या आर्थिक घोटाळ्यापासून ते राजकीय षडयंत्रापर्यंत सर्वच बाबी पत्रकार परिषदेमध्ये मांडण्यात आल्या. त्या पाहण्यासाठी आपण link marathi channel subscribe करा, म्हणजे असे नानाविध व्हिडिओ पाहता येतील.
अहवालमध्ये पालकमंत्र्यांचा फोटो नाही, ज्यांनी कारखान्याला कर्ज मिळावं, कारखाना सुरळीत चालावा म्हणून शेतकऱ्यांच्यासाठी प्रयत्न केले त्या चंद्रकांतदादा पाटलांचा फोटो नाही, मुख्यमंत्र्यांचा फोटो नाही. आज अहवालामध्ये तुम्ही जे फोटो छापलेत खाली लोकांनी नाकारलेल्या लोकांचे फोटो छापले. खरं वास्तविक कारखाना चालू करत असतेवेळी शासनाची वेळोवेळी मदत लागते. आज महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामधल्या लोकांच्या यांना मती लागणार नाहीत का? तर हे चुकीचं आहे, याचा आम्ही निषेध करतोय या गोष्टीचा. आणि संबंधित यंत्रणेनं आज अहवाल काढायला समजा 2 लाख रुपये खर्च आला तर एक आणि 5-25 हजार रुपये खर्च या लोकांचे फोटो छापायला आला असता तर केवढा तोटा झाला असता. तर या फार चुकीची गोष्ट केलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा आम्ही निषेध करतोय. दुसरी गोष्ट, खर्चाच्या नावाखाली काही शेती ऑफिस बंद केली आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास व्हायला, तर ती शेती ऑफिस यांनी पूर्ववत सुरू करावी एक मागणी आम्ही त्यांच्याकडे करतो. तिसरा मुद्दा याच्यामध्ये आहे की कारखान्यात पाठीमागच्या तत्कालीन संचालक मंडळाच्या कालावधीत लाखो रुपयाची चोरी होऊन शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. त्या चोरीच्या बाबतीत यांनी कोणत्याही प्रकारचा अद्याप प्रयत्न केलेला नाही किंवा त्याचा छडा लावलेला नाही. आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की त्याच्यामध्ये सहभागी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना काही प्रमोशन दिलं, तर हे फार चुकीचं आहे. आज हे पाहता हे शेतकऱ्यांना, ऊस उत्पादकांना, सभासदांना ही गोष्ट पटलेली नाही. त्यांच्यावरती काय कारवाई करणार ही कुठल्याही मीटिंगमध्ये त्यांनी अद्यापणे स्पष्ट केलेलं नाही किंवा तशा हालचाली केल्या नाही. फक्त वर्षाला 2 वर्षाचा चेअरमन बदल करणे आणि चेअरमन बदल केला की येणारा चेअरमन एक्सपान्शन नावाखाली मोडतोड करतोय आणि त्याच्यामध्ये 4 पैसे कसे मिळतील हेच बघित गेलेलं आहे. आजपर्यंत त्या 2 वर्षामध्ये यांनी एकही यंत्रणा तिथं सुरू केलेली सक्सेसफुल झालेली नाही, फक्त खर्चच अधिक जास्त त्याच्यावरती पडलेला आहे. तर ताळेबंदाच्या बाबतीत विस्तृतपणे मत मुद्दे मांडतील आमचे मित्र इंद्रजित देसाई, ते तुम्ही.
या पत्रकार परिषदेमध्ये उपजिल्हाप्रमुख राजेंद्र सावंत, आत्मा कमिटी अध्यक्ष इंद्रजित देसाई, शहर प्रमुख विजय थोरावत, कार्यालय प्रमुख संतोष भाटले, साळगावचे सरपंच धनंजय पाटील व इतर उपस्थित होते. असेच व्हिडिओ पाहण्याआधी आपल्या link marathi चॅनलला सबस्क्राईब करा.